मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेल्या भुजबळांवर आता Patoleंनी टीका केली. तर Sharad Pawarांनी भुजबळांना सल्ला दिला. भुजबळांनी नौटंकी सोडावी आणि समाजाची दिशाभूल करू नये असं nana patole म्हणाले. Bhujbal आणि मुख्यमंत्र्यांनी सामंजस्य ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत असं Sharad Pawarांनी म्हटलंय.
आपल्यातली एकीची वीण ही उसवून देऊ नये ही भावना सगळ्यांचीच असणार, त्याच्यात काही वाद नाही. मग ते करायचं असेल तर कटुता कमी झाली पाहिजे आणि सुसंवाद साधला पाहिजे. म्हणजे Bhujbal असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी कमिटी त्याचे प्रमुख असतील, त्या सगळ्यांशी सुसंवाद साधून एक सामंजस्य महाराष्ट्रात कसं राहील त्याची काळजी घ्यायची.
मला तर वाटतं भुजबळांनी ही नौटंकी सोडली पाहिजे. तुम्हीच मंत्रिमंडळात आहात, फालतूचं नौटंकी करून लोकांना दिशाभूल करू नका. महाराष्ट्रामध्ये त्यांनाही माहित आहे की मराठा आणि ओबीसी मध्ये भांडण लावून जे मित्र आहेत मोदींचे त्यांना maharashtra विकण्याचं काम, कमी पैशामध्ये विकण्याचं काम सुरू झालेलं आहे, हे त्यांनाही माहित आहे.
वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे.